अध्यक्ष महोदय, आपण इतके वर्ष झालेत, आपणही सभागृहात काम करताय, आम्ही पण आता पंचवीस सव्वीस वर्ष झालेत, आम्हालाही सव्वीस वर्ष सुरू आहे. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, आम्ही पण आता इतके वर्ष काम करत असताना सभागृहाच्या मध्ये कामकाज किती तासासाठी किती असावं शेवट आणि काही स्ट्रॅटेजी ठरवून, मी हेतुआरोप करत नाही आपल्यावर, मला वाटतं की विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये अशी सत्ताधाऱ्यांची काही स्ट्रॅटेजी दिसली. अध्यक्ष महोदय, पहिल्या आठवड्यापासून आपण जर कामकाजाची पद्धत पाहिली तर त्यामध्ये दोन दिवस या आठवड्यातले वाया घालवले.
विरोधकांचे किती प्रस्ताव चर्चा झाली
सोमवारचा दिवस गेला, काल तर चक्क सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद पाडला, हेही नाव तुमचं ग्रीनिज बुकात नोंद होईल त्याची.
आणि सत्तारूढचा एक पण नाही.
सत्ताधाऱ्यांनी दिवसभराचं कामकाज चालू दिलं, ठीक आहे, काय बाहेर झालं त्याचा विषय. अध्यक्ष महोदय, मी नाव घेतलं नाही त्यामुळे मंत्र्यांनी उभं राहायचा अधिकार नाही.
होऊ दे त्यांचं.
अधिकार मंत्र्यांना उभं राहून असा त्रास करता येत नाही. हे जे काही पद्धत आहे, मंत्री लगेच उभे होतात, ही कुठली पद्धत आहे? आम्ही ज्यावेळेस बोलायला उभं झालो की पटकन उभे व्हायचा, हे काय चाललंय अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे.
काल पण दिवसभर यांनी वाया घालवले, मंत्री घसा बोंबलतपर्यंत बोंबलत होते, घसा कोरडापर्यंत. ही काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय? म्हणून यांना थांबवा. माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या, माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, काल दिवस गेला, परवाचा सोमवार दिवस गेला, वर्किंग पिरियड काढा अध्यक्ष महोदय, कामा कामकाजाचा पिरियड काढा. आज तीन आठवड्याच्या कामामध्ये आमचे तीन प्रस्ताव, विरोधकांचे तीन, सत्ताधाऱ्यांचे तीन प्रस्ताव, अंतिम आठवडा हा त्यामध्ये आला. एका याच्यावर आपण कॅल्क्युलेट करा, आपण साधारणतः अडीच अडीच तास, पाच तास देता एकाला, एका प्रस्तावावर चर्चा करायला पाच तास देताय, सहा प्रस्तावावर चर्चा करायला तीस तास लागणार आहे, दोघांचेही मिळून अडीच अडीच पाच असे तीस तास. तुमच्या लक्षवेधीवर जर तीन मिनिट धरले तर छत्तीस लक्षवेधी म्हणजे किमान दोन तास. उद्या बिल मांडलं गेलं आहे, बिलावर चर्चा साधारणतः काही कमी जास्त झाली तरी तासभर दीड तास त्याचा विषय गेला. अध्यक्ष महोदय, मला विनंती आहे आपली, उद्या मतदान आहे, उद्या कामकाज किती होईल माहित नाही. आज महामहिम आमचे आपल्या उपराष्ट्रपती महोदयांचा याच सभागृहात आहे, दोन वाजता आपण सेक्युरिटीच्यासाठी कारण हे करून आपण दोन वाजताच सगळी बाकीच्यांना बाहेर काढणार आहात.
नाही, तसं नाहीये, तसं नाहीये. ही चुकीची माहिती सभागृहात अशी देणं चुकीचं आहे.
ठीक आहे, तुम्ही पाच वाजता काढणार, आम्हाला जी माहिती सांगायला पाहिजे ती मिळाली नाही.
नाही, म्हणून मला संधी द्या माहिती द्यायला आपल्याला.
मी मी मानून झालं की आपण हे कारण चूक झाली असेल आमची, ठीक आहे, आपण पाच वाजता बंद करणार सभागृह. त्यानंतर आपण त्या महामहिम आपल्या उपराष्ट्रपतींच्या महोदयांच्या सन्मानार्थ काही भोजन चहा पान ठेवला आहे, याच्यात वेळ जाईल. म्हणजे आज कामकाज किती तास होईल? म्हणून आमची माझं कामकाज या निमित्तानं पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून हे दोन तीन दिवस आपण वाया घालवलेत, यामध्ये हे सभागृह किमान एक दिवस तरी वाढवण्यासाठी तयारी ठेवा ना, सत्ताधाऱ्यांनी ठेवावी आणि आम्ही ठेवू, हा हे चालली पाहिजेत. आमच्या कुठल्याही प्रस्तावावर चर्चेला सुरुवात झाली नाही अध्यक्ष महोदय, मागचा आठवडा आणि हाही आठवडा.
ठीक आहे, आपण या विषयावरती आपण आता गेली दहा मिनिटं चर्चा केली आहे. मी आपल्याला थोडी माहिती देऊ इच्छितो. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
हे बघा, सर्वप्रथम विरोधी पक्ष नेते, आपण जी आत्ता भावना व्यक्त केली की लक्षवेधी लावून आपल्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये असं काहीतरी विचार आहे, हा अत्यंत चुकीचा विचार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, सत्ता विरोधी पक्षाचा पूर्ण प्रस्ताव एक आपण चर्चेला घेऊन संपवलेला आहे. सत्तारूढ पक्षाचा एकही प्रस्ताव आपण अजून संपवलेला नाहीये. एक. नंबर दोन, आपण आज जी भूमिका मांडलीत की लक्षवेधींना प्रायोरिटी देऊ नये, प्रस्तावांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे, त्याच्याशी मी सहमत आहे. आपण केवळ एक तास लक्षवेधीसाठी देणार आहोत. त्या एका तासात जेवढ्या लक्षवेधी होतात तेवढ्या आपण घेऊ. त्या त्यानंतर आपण प्रस्तावावरती चर्चा चालू करू. महामहिम महामहिम उपराष्ट्रपती आज विधी विधान भवनात येणार आहेत आणि विधानसभेच्या या सभागृहात दोन्ही सभागृहाच्या सदस्यांबरोबर ते त्यांना संबोधित करणार आहेत. त्यावेळेला पाच वाजता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण हाऊस साधारण चार वाजता अडजर्न करू आणि साडेसहा वाजता आपण सभागृहाचं कामकाज चालू करणार आहोत आणि तुमचा प्रस्ताव संपेसपर्यंत सभागृहाचं कामकाज मी चालू ठेवीन. चला.